छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात महिलांची कायमच्या ठिकाणी, कुटुंबात, सार्वजनिक ठिकाणी कितपत सुरक्षितता आहे, तसेच त्याबद्दल महिलांना काय वाटते याबाबत सर्वेक्षण करून जिल्हा महिलांसाठी सुरक्षित राहावा यासाठी उपाययोजना राबवाव्या, असे निर्देश जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी आज दिले.
जिल्हा महिला व बाल विकास विभागाच्या जिल्हास्तरीय संनियंत्रण समितीची बैठक आज पार पडली. जिल्हा महिला बाल विकास अधिकारी रेश्मा चिमंद्रे, जिल्हा शल्य चिकित्सक डॉ. दयानंद मोतीपवळे, पोलीस निरीक्षक तेजश्री पाचपुते, सहा पोलीस निरीक्षक आरती जाधव, प्रकल्प अधिकारी चेतना मोरे तसेच अशासकीय सदस्य आदी उपस्थित होते. जिल्हाधिकारी स्वामी म्हणाले की, महिलांना घरी, सार्वजनिक ठिकाणी, कामाच्या ठिकाणी सुरक्षित वाटायला हवे. त्यासाठी महिला व बाल विकास विभागातर्फे विविध योजनांच्या माध्यमातून त्यांना समुपदेशन, सहाय्य इत्यादी दिले जावे. पीडित महिलांचे पुनर्वसन केले जावे. महिलांना आर्थिक स्वावलंबी करण्यासाठी योजना प्रभावीपणे राबविण्यासाठी सर्व संबंधित विभागांनी संयुक्त प्रयत्न करावेत. जिल्ह्यातील महिलांना खरोखर सुरक्षित वाटते का, याबाबत महिलांचे सर्वेक्षण करून त्यानंतर उपाययोजना राबवाव्या, असे निर्देशही जिल्हाधिकारी स्वामी यांनी दिले. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.